काय अर्थ? अरे तू अं, राजा माल्याचा मुलगा आहे ना?
हा.
ते पप्पा कुठे आहेत?
माझे पप्पा इथं आमची विहीर आहे, इथं माझे पप्पा गेले.
बरं बरं ठीक. अरे ह्यो विजय माल्याचा सक्का मावस भाऊ आहे राजा माल्या.
हा.
यांनी काय केलेलं आहे, बारा बँकेचं कर्ज घेतलेलं आहे आणि एक वर्षापासून मी याच्याकडे चकरा मारतो, पण ह्यो काय सापडा.
हा हा. हा.
आता सापडला, याला सोडायचं नाही अजिबात.
हा.
याला कोणत्या परिस्थितीमध्ये घेऊन जायचं, निवार चोप द्यायचा.
हो.
हा, पण ते पहिलं आणि आपल्याला नाही ऐकलं ना तरी बळबळ त्याला न्यायचं आपण कसं बी.
हो.
बघू आपण आता.
अय, आज पण कोणीतरी आले दिसते दमून घ्यायला आपल्याकडं बँकेचं कर्ज मागायला. पण ह्यांना कुठं माहितीये ह्यो पक्का खोट्या खांगाळे म्हणून. साहेब, बारह बैंकों के कर्मचारी मुझे ढूंढ रहे, लेकिन मैं आज तो किसी को नहीं मिला साहेब. ये तो मेरी खासियत है. अभी देखो तुम क्या करता मैं.
यार यांनी लगेच आपल्याला पाता जोडी टाकून दिली मग.
अरे हो ना यार, आपण पाहतो असं का?
अरे त्यांनी कोटी रुपयाचं कर्ज घेतलं आणि त्याला पावता येत नसन का? अरे ते एवढं कर्ज घेतोय आणि खप्पा खप बुडीतोय आणि त्याला साधं पावता येत नसन, असं होऊ शकत नाही.
हो ना राव.
पक्का रंगलेला आहे तो.
अरे एक तास झालाय वरच आहे, मेला गेला काय खाली?
अरे ते मिळाला नाही, तो पक्का ट्रेस दिसतोय पवाल तेव्हा एक तास झाला ते वर नाही आला. पण कव कवर वर नाही येणार ते बघू ना आपण.
हो.
या दिवसभर इथंच थांबायचं.
हा, इथंच थांबू.
हे शंभर टक्के आपल्याला पाण्यातून खालून बघतो, त्याच्यामुळे हे वर आहे ना. आपण काय करू, साईडला लपून बसू.
हा हा. साहेब, दोन तास झाले अजून ते वर आहे ना. चला आता घरी जाऊ आपण.
हा, कवर नाही वर येणार तो. जेवायला नाही आला तर कमीत कमी हागायला तर वर येईल ना तो.
अय, काय म्हणले ते हागायला वर? त्यांना कुठं माहितीये हे पाठ पाचला हागवतो म्हणून. चला आपल्या खाली परत.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
अरे झोपले दिसते येतो याला असं झोपून राहा म्हणा सहा वाजेपर्यंत जातो परत खाली.
ओ साहेब, चला घरी आता, सहा घंटे झाले, ते काही वर आहे ना.
आलत नाही का अजून हो?
नाही, अजून आलंच नाही.
गेले कोण? अरे आवाज येतो परत परत चला.
अरे बाबा तू वरी ये, तू सकाळपासून पाण्यात आहे, सहा तास झाले तू पाण्यात आहे, तू फुगला बिगला अशी. आम्हाला लोक कोण कळलं तू पक्का पैसे बुडे आहे म्हणून. तो बारा बँकेचं कर्ज बुडीलं म्हणजे तू बारा साहेब दमिले म्हणजे आम्ही कोण येतोय पुढे? तू ये वरी, मोकर फुगून वर येशील तू. आम्ही जातो आता, तू नको टेन्शन घेऊ.
जा बाबा लेकरा बाळामध्ये तवर तरी मग वाट बघ आता. मला बारा बारा घंटे पाण्यात थांबायचं सवय आणि तुम्ही किती झालती पत्ती हो.